उमेदवारी अर्ज.
मामा, माईक लावला का? त्याला म्हणा माईक लावला का?
Hello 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 hello.
एक मिनिट, सगळं लावू द्या भाऊ एकदा. हे थांबा एक मिनिट. ए, खाली घ्या थोडस. ए, खाली घ्या थोडं. हा,
Mobile, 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 mobile.
सांगा.
भाऊ, नामांकन अर्ज भरल्यानंतरची पहिली प्रतिक्रिया.
काही नाही, आज नामांकन अर्ज भरला आहे आणि तयारीला पण लागलेलो आहे. खूप छान वाटतंय अर्ज भरल्यानंतर लोकसभेचा. आयुष्यात पहिल्यांदा लोकसभेचा अर्ज भरलेला आहे.
भाऊ, आता आपली ही उमेदवारी कायम समजायची?
असं निश्चित नाही सांगता येणार, कारण अजून महायुतीचे आमचे शिवसेनेचे उमेदवार तरी जाहीर होण्याची बाकी आहे.
आपल्याला काय गरज पडली उमेदवारी दाखल करण्याची?
का नको टाकू?
वरून आदेश होते का?
असा आदेश वगैरे काही नाही आहे, पण 6 महिन्यापासून आपण सगळं पाहता की बुलढाणेकरांची, जिल्हेवासियांची माझं सगळं काम बघून असं त्यांना वाटत होतं की यांनी लढायला पाहिजे आणि मला
शिवसेनेकडून हे उमेदवारी हिसकावून घेण्याचा प्रयत्न भाजप करते म्हणून आपण उमेदवारी अर्ज भरलाय?
नाही, असं काही नाही. मी महायुतीचा अर्ज मी भरलेला आहे. शिवसेनेच्या वतीनेच मी या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे, पण एबी फॉर्म या म्हणजे मिळालेला त्याच्यामध्ये नाही आहे.
भाऊ, आपल्याला सीएमचा फोन आला या संदर्भामध्ये काय?
सीएम साहेबांचा फोन आमचं नेहमीच बोलणं चालू असते, त्यात
त्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये काही बोलणं?
नाही, अजून असं काही बोलणं नाही.
असे
नाही, संजय शिरसाटांची प्रतिक्रिया आहे की सीएम साहेब संजय गायकवाड यांना योग्य ती समज देतील.
सीएम साहेबाचा मी अतिशय चांगला सन्मान करतो. माझं आणि त्यांचं नातं खूप वेगळं आहे आणि त्यांचा शब्द तर माझ्याकरता अंतिमच आहे, त्याच्यामध्ये काही विषय नाही आहे. परंतु असं अजून काही त्यांचं माझं बोलणं झालेलं नाही आहे.
बुलढाण्यात उमेदवार बदलण्याची काही त्याच्यामुळे आपण अर्ज भरलाय का?
तो देखील निर्णय संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत तुम्हाला टीव्हीवर बघायला मिळेलच.
विधायक साहब, आपने आज नामांकन अर्ज भरा है, पहली प्रतिक्रिया क्या है आपकी?
क्या रहने वाली है भाई, लोकसभा का चुनाव लड़ने के लिए मैदान में उतरा हूँ.
कैसा लग रहा है?
बढ़िया लग रहा है.
किन मुद्दों को लेकर मैदान में जाएंगे?
हम तो विकास के मुद्दे को लेकर ही मैदान में जाएं, तो एक सामने जाएंगे.
आणि हिंदुत्वाचा मुद्दा?
शिवसेना और भाजपा में कुछ बेबनाव चल रहा है, इसलिए आपने अपक्ष
ऐसा शिवसेना भाजपा में कोई बेबनाव नहीं चल रहा है. दोनों तीनों हमारी पूरी जो महायुति है, एक दिल से काम करने वाली है. ऐसा कोई बेबनाव उसके अंदर नहीं है.
आपको सीएम साहब ने कहा क्या ये नामांकन अर्ज भरने का?
जी?
सीएम साहब ने कहा क्या आपको ये भरने के लिए?
नहीं, सीएम साहब ने या पार्टी के कुछ ये सब खाली जो अपने स्थानिक के जो लोग हैं, मतदाता है, कार्यकर्ता है, उन्होंने कहा कि हमें अर्ज भरना है, इसलिए भरा है.
भाऊ, विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना आपण यांच्यासोबत आपण अर्ज भरण्यापूर्वी चर्चा केलेली आहे का?
किंवा सीएम सोबत चर्चा झाली?
नाही, मी चर्चा कोणाशीच केलेली नाही आहे कोणत्याच वेळी, पण मी फक्त कार्यकर्त्यांशी चर्चा केलेली आहे.
त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे एबी फॉर्म असेल
भूकंप झाला असं वाटत नाही का तुम्हाला?
कसला भूकंप? एक लोकसभेचा एक उमेदवार म्हणून मी अर्ज भरलेला आहे, याच्यामध्ये कसला भूकंप आहे?
महायुतीमध्ये आहे ना, महायुतीचे आमदार आहे तुम्ही आणि तुम्ही अर्ज भरला तर भूकंप होणार.
हा?
महायुतीचे तुम्ही आमदार आहात आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत ते प्रतापराव जाधव आणि तुम्ही आज अपक्ष भरला.
माझ्या माहितीप्रमाणे अजून उमेदवार बहुतेक जाहीर नाही झालेले.
प्रतापराव जाधवांचा पत्ता कट.
मग उमेदवार जाहीर झाले तर तुम्ही परत घेणार का? तुमची मागे घेणार का उमेदवार?
अर्ज आता मी भरलेला आहे. अर्ज कोणी भरतं तर लढाई करता भरतंय.
हो, आपण एकीकडे म्हणता की उमेदवारी जाहीर झालेली नाही आहे, पक्ष पातळीवर प्रतापरावांची उमेदवारीबद्दल साशंक आहे का? प्रतापरावांची उमेदवारी मिळणार नाही याबद्दल तुम्हाला?
आता ती भविष्यवाणी मी नाही करू शकत.
नाही, आपण पक्षाचे आमदार आहात, स्टार प्रचारक आहात, या याच्यामध्ये आपल्याला बरेचसे पक्ष लेवलवर
पण निर्णय प्रक्रियेमध्ये मी नाही आहे.
फॉर्म भरल्यावर
तुमचा खासदारांच्या उमेदवारीला विरोध आहे का खासदार?
माझा कोणाच नेत्याला विरोध नाही आहे, माझा कोण्या उमेदवाराला विरोध नाही आहे. मला जनतेच्या कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर त्यांनी मला अर्ज टाकायला सांगितलं, मी टाकला.
भाऊ,
कार्यकर्त्यांनी जर काढायचं नाही म्हणलं वापस तर काढणार नाही.
केली असता ते म्हणतात तुम्हाला एबी फॉर्म मिळाला असेल म्हणून त्यांनी अर्ज भरला असेल, असं उपासात्मक टोला त्यांनी लावला.
काय काय?
तुम्हाला एबी फॉर्म मिळाला असेल म्हणून तुम्ही अर्ज भरला असा उपासात्मक
मला एबी फॉर्म मिळाला असता ते मी त्यांना सोबत घेऊन अर्ज भरला असता.
आपला डमी अर्ज आहे का? हो, हा डमी अर्ज म्हणून ऐकता मग आपला.
असा कुठली प्रक्रिया डमी अर्जाची? निवडणूक आयोगामध्ये आहे तरतूद अशी डमी अर्ज भरण्याची?
डमी अर्जाची निवडणूक नाही, पक्ष पातळीवर डमी अर्ज भरला जातो.
असं कुठं डमी अर्ज वगैरे असते का? सांगा मला, तो एक्सेप्ट होईल का?
नाही, एक्सेप्ट नाही होणार, पण पक्ष ज्यावेळेस
भाजपकडून प्रतापराव जाधवांचा विरोध होतोय म्हणून आपण अर्ज भरला आहे का की ही जागा शिवसेनेकडून जाऊ नये म्हणून?
तुम्ही असे काही कलोकल्पित प्रश्न विचारले तरी असं काही झालेलं नाही.
भाऊ, तुम्ही लढण्यावर ठाम आहात ना?
हा,
तुम्ही लढण्यावर ठाम आहात ना?
Okay okay.
एक प्रश्न माझा, प्रतापराव जाधव कमजोर वाटत का तुम्हाला? तुम्ही जास्त टफ वाटत म्हणून तुम्ही अर्ज भरला?
या जगात, या जिल्ह्यात कोणी कमजोर नाहीये आणि कोणी पॉवरफुल एवढं पॉवरफुल पण नाहीये.
तुम्ही पॉवरफुल आहे भाऊ.
हा,
तुम्ही स्टार पण झालेत ना?
अंतर्गत सर्वेमुळे.
भाऊ, तुम्ही शेवटपर्यंत लढणार आहे का?
भाऊ, तुम्ही ताकदीने सांगा, शेवटपर्यंत लढणार आहे?
मी आयुष्यभरापासून लढतच आलेलो आहे. कारण ये चुनाव लग चुका है और जो मैंने काम किया है वो काम देखकर लोगों को ऐसा लगता है ज़िले में कि मैं ज़िले भर में ऐसा काम कर सकता हूँ. कार्यकर्ता की बड़ा प्रेशर था कि अब अपने का अर्जा भरना है, सो आज अर्जा भर दिया.
महायुति के उम्मीदवार प्रतापराव जाधव है, ऐसा कयास लगाया जा रहा है, फिर भी आपने आज उम्मीदवारी अर्ज भरा है, क्या जरूरत आन पड़ी आपको उम्मीदवारी अर्ज भरने की?
अरे भाई, क्या ज़रूरत आन पड़ी बोले तो मैं चुनाव लड़ नहीं सकता?
सीएम साहब से बात हुई इस बारे में?
सीएम साहब से तो हमेशा बात करते हैं हम. अभी ये आधे घंटे में दो बार बात की है.
इस संदर्भ में आपने बताया कि आप फॉर्म भरने जा रहे हैं?
नहीं, ये तो नहीं बताया था, फॉर्म भरने के बाद बताया कि मैं फॉर्म भरा हूँ.
सर, आपने कहा कि कार्यकर्ताओं के आग्रह पर आपने आज फॉर्म भरा है.
हाँ.
अगर कल अगर आपको सीएम साहब कहते हैं कि फॉर्म वापस ले लो तो आप ले लेंगे?
अभी तक तो ऐसा कुछ मुझे कहा नहीं गया है.
कल की बात करूँ?
वो कल का कल देखेंगे.
तो इसका मतलब आप कार्यकर्ताओं को नाराज़ करते हैं सीएम साहब के लिए?
क्या?
सीएम साहब के बोलने पर अगर आप फॉर्म लेते हैं तो कार्यकर्ता नाराज नहीं
अभी तक तो ये नौबत नहीं आई है.
आएंगे भी नहीं.
जो आपने फॉर्म भरा उसके पीछे कारण क्या है?
क्या कारण हो सकता है? लोकसभा के चुनाव जाहिर हो चुके हैं. सब लोगों को ऐसा लगता है कि मैंने भी जिले में काम करना चाहिए. मेरा काम देख के लोगों को ऐसा लगता है कि मैं अच्छे से काम कर सकता हूँ. हाँ.
आप शिवसेना के निरीक्षक हैं, आपके सामने ही आज विधायक संजय गायकवाड़ जी ने नामांकन पर्चा भरा है, क्या कहेंगे?
ये जो संजय जी ने जो आप फॉर्म भरा है वो मेरे पहले भर चुके थे. मेरे को सीएम साहब का कॉल आया, बाद में मैं इधर आया हूँ, तो ऐसा मेरे सामने नहीं भरा हुआ है.
तो आपकी राय ली गई थी क्या पर्चा भरने की?
जी नहीं, देखो वो उनका अधिकार था. आज जो एमएलए है उन्होंने जो इतना उल्लेखनीय काम किया है BULDHANA में, तो उनको अगर खासदार होना है तो उनका वो अधिकार भी बनता है, ऐसा कोई ये नहीं है. मगर उन्होंने फॉर्म भरा है, मगर साहब के शब्द के बाहर नहीं है, सीएम साहब के शब्द के बाहर नहीं है वो.
सर, कहीं राजनीतिक स्टंट तो नहीं?
नहीं, राजनीतिक स्टंट करने के संजय जी को क्या जरूरत है?
नहीं, महागठबंधन महायुति है Maharashtra में।
नहीं, महागठबंधन का कोई नहीं है.
नहीं, Maharashtra में जो युति है महायुति, उसके उम्मीदवार जो सांसद है प्रतापराव जाधव ये हो सकते हैं, फिर भी विधायक संजय गायकवाड़ जी ने नामांकन भरा है, आप क्या कहेंगे उन्हें?
देखिए, संजय जी का जो काम है आज BULDHANA विधानसभा में, वो उल्लेखनीय काम है. मैं जब भी यहाँ आता हूँ, आज तीसरी बार आया हूँ यहाँ पे, उनका काम करने का तरीका बहुत अच्छा है. अगर उनको किधर लगा होगा कि मुझे बनना चाहिए तो उनका अधिकार है, और हमारे फाइनल जो हमारे सीएम साहब करते हैं, और सीएम साहब के शब्द के बाहर संजय जी नहीं है.
ठीक घ्या. साहेब, आपण सकाळपासून बुलढाण्यात दाखल झालेले आहात. आज आपल्या समोरच विद्यमान आमदार जे आहेत संजय गायकवाड यांनी आपला लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय सांगाल?
मी आज सकाळपासून सन्माननीय आमदार संजयजी गायकवाडांच्याच कार्यालयात बसलेलो होतो. दोनदा त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचा गडारावर गर्दी होती, त्याचबरोबर काही समस्या पण घेऊन नागरिक आले होते, म्हणून मी त्यांना काही डिस्टर्ब केलं नव्हतं. आणि सकाळपासून असं काय हे होईल असं मलाही वाटलं नव्हतं. पण आता त्यांनी, ते शिवसैनिक आहेत आणि जुने जाणते शिवसैनिक आहेत, त्यांनी एक इच्छा प्रकट केली आहे. याचा अर्थ असा नव्हे की बाबा त्यांना इच्छा आहे लढण्याची, त्यांनी एक भूमिका मांडलेली आहे स्वतःची आणि स्वतः सीएम साहेबांशी त्यांचं आता बोलणं झालेलं आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये निर्णय काय हे नाही आहे, पण त्यांनी एक इच्छा व्यक्त केली आणि प्रत्येकाला असं वाटत असतं की मी आमदार व्हावं, खासदार व्हावं, त्यातला एक हा एक भाग आहे.
काय बोलणं झालं सीएम साहेब?
ते सीएम साहेबांशी त्यांचं वैयक्तिक बोलणं झालेलं आहे.
मग त्यांनी आशीर्वाद घेतला?
आपण
आशीर्वाद ते बघा, शेवटी आमच्याकडे संघटनेमध्ये अंतिम निर्णय असतो तो संघटनेचा असतो.
सीएम साहेबांचा आशीर्वाद मिळाला
सीएम साहेबांचा आशीर्वाद त्यांना आहेतच ना, आहेतच ना.
साहेब, आपण सीएम साहेबांच्या निकटवर्ती
त्यामध्ये एवढं वर्ष ते काम करतायत, त्यांच्या सीएम साहेबांबरोबर आलेले आहेत, त्यामुळे आशीर्वाद नक्कीच असणार ना त्यांना.
सीएम साहेबांनी आदेश दिले आहेत का अर्ज करण्याचे?
लोकसभेचा उमेदवार म्हणून संजय गायकवाड यांना मानावा का?
आदेश दिले की नाही तो भाग वेगळा आहे, पण आजच्या तारखेला आदेश नाही, आदेश असा दिला.
आदेश वगैरे नाही,
जात नाही. ते पण संघटनेचे जुने पाईक आहेत, त्यांना संपूर्ण संघटना माहीत आहे. त्यामुळे आज त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यामुळे असं कुठलाही दुजाभाव झालेला नाही आणि काही नाही. याच्यावर योग्य निर्णय सीएम साहेब घेतील.
पण संघटनेने भाकरी फिरवली का?
नाही, बुलढाणा लोकसभेसाठी पुढचा उमेदवार म्हणून संजू भाऊचं नाव आहे.
नाही, भाकरी फिरवायची एवढे काय गरज नाही आहे.
अच्छा.
अजून तरी सध्या काही नाही. त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यांना तो अधिकार आहे.
ओके. नाही, बुलढाणा मतदारांनी आता बुलढाणा लोकसभेचा उमेदवार शिवसेनेचा संजूभाऊ गायकवाड यांनाच मानावं का? काय वाटतं?
ते मग मतदार ठरवलं ना.
कसं आहे, जे संजू भाऊंचं एकंदरीत तुम्ही काम विभागात बघितलं तर ते दृष्ट लागण्यासारखंच आहे, त्याबद्दल का नाही, नंबर 1 आहे, ते आपण कोणीच टाळू शकत नाही.
Number one, number one. Yes.
त्यात त्यांनी इच्छा व्यक्त केली असेल तर तो त्यांचा अधिकार आहे. शेवटी निर्णय सीएम साहेब घेतील, तो अंतिम असेल.
हो, आपण निरीक्षक म्हणून आलेला आहात, सीएम साहेबांचाच निरोप घेऊन आपण आलेला आहात का संजू भाऊंनी
तुमच्या समक्ष.
मी सीएम साहेबांचा निरोप घेऊन आला, तो निरोप त्यांनी घेतला, त्यांचा फोनवर बोलणं झालेलं आहे.
फॉर्म भरावा?
अंतिम निर्णय होत त्यावेळी तुम्हाला कळेल सर्व, 1-2 दिवसात.
Okay, okay, okay.
निरोप गोपनीय आहे का तुमचा?
नाही, गोपनीय कशाला, संघटनेमध्ये गोपनीय काही नसतं.
ठीक.